छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या आयुष्यावर आधारित शिवरायांचा छावा हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या सिनेमाचा नवा टीजर आउट झाला आहे. या टीजरने प्रेक्षकांची सिनेमाबद्दलची उत्सुकता वाढवली आहे. टीजरमध्ये शिवराय शंभूबाळाला विचारत आहेत.
शंभूबाळ, कसं वाटतंय सिंहासन?
आबासाहेब, हे सिंहासन बघून कुणाचीही मान अदबीनं झुकेल.
पण शंभूबाळ, एक गोष्ट सदैव ध्यानी ठेवा, या सिंहासनावर तुमच्या आधी रयतेचा अधिकार आहे. कारण हे सिंहासन म्हणजे कुठल्या विलासी राजाची मक्तेदारी नव्हे, तर गोरगरिबांचं आश्रयस्थान आहे. हे सिंहासन म्हणजे मौज मजेचं अनिर्बंध स्थान नव्हे, तर गांजलेल्या पिचलेल्यांना आधार देणारं शक्तिपीठ आहे. हे सिंहासन म्हणजे अनागोंदी राज्यकारभाराचं सत्ता केंद्र नव्हे, तर अखिल हिंदूंचं तीर्थस्थान आहे.
शंभूराजांच्या पराक्रमाची कहाणी पुढे टीजरमध्ये उलगडते. या लक्षवेधी टीजरनंतर प्रेक्षकांना आता सिनेमाची प्रतीक्षा आहे. शिवरायांचा छावा हा चित्रपट सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे.